असं आहे की आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की दोन्ही बंधू एकत्र राहावे आणि महाराष्ट्राच्या मनातील प्रत्येक मराठी माणसाची पण इच्छा अशी आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं आणि मला असं वाटतं जे मनात महाराष्ट्राच्या आहे त्या भविष्यात होईल असं चांगला पॉझिटिवली विचार आमच्यामध्ये पण आहे मदे, मदे यतने एक ते तरह दोन भावामध्ये कोण नाही दोन्ही भाऊ ठरवणार आहेत दोघांच्या मध्ये कोण येऊ शकणार मधल्या काळामध्ये त्या सगळ्या चर्चा सुरू झाल्यानंतर आता उदय सामंत वारंवार राज ठाकरेंची भेट कोण काय भेट घेतो यापेक्षा दोन बंधू जे आहेत ते सक्षम आहेत आणि दोन्ही बंधू ठरवतील आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे काय कुजबूज आहे काय त्यांचा कानुस आहे दोघांना चांगल्या पद्धतीने कळतं आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी नाही नाही असं आहे की आम्ही आमची राजकीय ताकद जी आहे ती बघून आमच्या जागा किती निवडून येतील या सगळ्या गोष्टी बघूनच येणाऱ्या काळामध्ये स्थानिकांचं मत घेऊन मान्य उद्धवजी याबाबतचा निर्णय घेतील कोल्हापुरात असं की प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची मुभा आहे आणि त्यामुळे प्रत्येक पक्ष हे या ठिकाणी या निवडणुकामध्ये आपण पुढे कसे जाऊ या दृष्टीने प्रयत्न करते आणि प्रत्येक राजकीय पक्षाचं बळ काय असेल तर कार्यकर्ता असतो त्यामुळे कार्यकर्त्याची हितगुज करूनच त्याचं मत समजून घेऊन पुढे जाणं हे आत्तापर्यंत राजकारणातला जो शिष्टाचार राहिला आहे त्यानुसार आजच्या बैठक आहेत मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची जिद्द मी कोल्हापुरात बघतो आहे हा जिद्दीमुळेच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चांगलं यश या भागात मिळेल खर तर विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित यश महाविकास आघाडीला मिळेल नाही त्यामुळे एकूणच महाविकास आघाडीतला प्रमुख पक्ष ठेवले थोडीशी कार्यकर्त्यांमध्ये देखील मधल्या काळामध्ये या सगळ्या पराभवामुळे त्यांना तपून पुन्हा नाही असं आहे की शिवसेना प्रमुखांचा करिश्मा इतका आहे की फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेण्याची शक्ती ही शिवसैनिकामध्ये आहे आणि त्यामुळे ठीक आहे राजकीय यश अपय असतं याच्यापूर्वीच्या अनेक भारतातील निवडणुका तुम्ही बघितल्या असाल की ज्याला एकही जागा जिंकता आली नाही ते पण सत्तेत आलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष ज्याला जरी कमी जागा विधानसभेत मिळाल्या असल्या तरी देखील मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकांना अभिप्रेत असणारा आणि लोकांच्या मनातला पक्ष जर कुठचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ज्या पद्धतीने आजचं महाविकास आघाडी सरकार घोषणा हो� करतं आहे पण लोकांमध्ये ज्या पद्धतीचा असंतोष आहे त्या असौंदोजाचा फायदा निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला होईल केल्या तर कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या नि की ही निवडणूक आपल्याला जिद्दीने लढायचं आहे एकत्र मिळून लढायचं आहे आणि यासाठी जे काय करता येईल तो प्रत्येक कार्यकर्ता या पक्षासाठी योगदान द्यायला तयार आहे ही त्यांनी भावना व्यक्त केली तर मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये आपण बघितलं की विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं अनेक नेते जिल्ह्यातले काही आले निवडणूक लढवली आणि पुन्हा दुसऱ्या पक्षात गेले असे चित्र पाहायला मिळालं त्यामुळं कुठंतरी जे हाडाचे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर या निमित्तानं अन्याय होतो भावना असं आहे की शिवसैनिकांची जी जिद्द आहे त्यामुळेच शिवसेना टिकून आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कार्यकर्ते काम करत आहेत आणि आपण बघितलं असेल तर समाजामध्ये जो काय अन्याय होतो तेव्हा खऱ्या अर्थाने जर सुरुवातीला रस्त्यावरती कोण येतं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आणि शिवसेना आहे त्यामुळे आमचं आणि शिवसेना पक्षाचे आणि जनतेशी एक वेगळं ऋणांबंद आहेत लोकांना विश्वास आहे की अडचणीच्या वेळेला धावून येणारा कोण असेल तर शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे त्यामुळे विश्वासाने ज्या काम आम्ही करतोय तुम्हाला निश्चित यश मिळेल असं मला वाटतं मागे विधानसभेच्या काळात काय झालं किंवा लोकसभेच्या काळात काय झालं त्यापेक्षा पुढे जाऊन आम्ही चांगलं काय करणार आहोत या दृष्टीने पॉझिटिव्हली शिवसैनिकांच्या मनामध्ये विचार जिल्ह्यामध्ये लढायला तयार आहे असं की शिवसैनिकांचं मत जे आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं मत हे घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे योग्य वेळेला योग्य निर्णय साहेब राजकीय